पुण्यामध्ये पोर्शे कार प्रकरण फार गाजलं होतं आणि त्या पोर्शे कार प्रकरणातले अजून काही आरोपी सुटलेले नाही आहेत, त्यांचं जामीन वारंवार नामंजूर होत आहेत. अशातच विश्रांतवाडी पुणेमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. विषय एका महिन्यापूर्वीचा आहे, पण अजूनपर्यंत त्या प्रकरणामध्ये पोलिसांची इतकी दिरंगाई आणि पोलिसांच्या आताच्या स्टेटमेंटमुळं हे प्रकरण फार चिघळल्यासारखं दिसते. अठ्ठावीस वर्षाचा मयूर त्याच्या आईला कामावरती सोडण्यासाठी शाईन गाडीने जात असताना एक माजलेल्या कुटुंबातला व्यक्ती, म्हणजे पैसेवान कुटुंबातला व्यक्ती फॉर्च्युनर गाडीमध्ये एक एकोणीस वर्षाचा मुलगा तो फॉर्च्युनर गाडी चालवत होता आणि त्या शाईनवरून जात असणाऱ्या मयूराने त्याच्या आईला त्या फॉर्च्युनरवाल्या गा फॉर्च्युनर गाडीने धडक दिली आणि धडक दिल्यानंतर बराच लांब बरेच लांब ते गाडी घासत घेऊन गेली त्या टू व्हीलरला आणि त्या मयूरला आणि त्याच्या आईला. या सगळ्या प्रकारामध्ये त्या अठ्ठावीस वर्षाच्या मयूरचा, ज्याचं नुकतंच दोन महिन्यापूर्वी लग्न झालं होतं, त्या मयूरचा मृत्यू झालेला आहे. ती अठ्ठावन्न सत्तावन्न वर्षाची त्याची आई हॉस्पिटल I C यूमध्ये होती, आत्ता ते डिस्चार्ज होऊन आलेले. आणि एवढं सगळं प्रकरण घडल्या देखील असताना देखील अजूनपर्यंत त्या प्रकरणातले आणि त्याची तक्रार स्वतःहून पोलिसांनी केलेली आहे, सरकारतर्फे फिर्याद दाखल केलेली, तरी देखील त्या आरोपींना अटक केलेली नाही. आणि पोलिसांचं आता असं सांगण्यात येतं आहे की आ नुकसान भरपाई दिलेली आहे, म्हणजे हॉस्पिटलचा जो काही खर्च होता ते फॉर्च्युनर गाडीवाल्यांनी दिलेला आहे, त्याच्यामुळे आता त्यांना काय अटक करू शकत नाही आणि आम्हाला अटक करता येत नाही. ही कोणती दादागिरी आणि हा कुठला कायद्याच्या अंतर्गत तुम्ही या सगळ्या गोष्टी बोलताय, याचं उत्तर तुम्हाला आणि आम्हाला नक्की मिळालं पाहिजे. सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, चॅनलवरती अवेलेबल असेल, नक्की जाऊन बघा आणि व्हिडिओ शेअर करा. बाकीच्यांप्रमाणे मयूरच्या देखील कुटुंबाला आपल्याला न्याय हा द्यावाच लागेल.